नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत जियान कापूस पाहणीसाठी. Dharti agrochemicals private limited Nagpur या कंपनीचा हा जियान कापूस वाण आहे. आज सर्वप्रथम आपण या प्लॉटची पाहणी करीत असताना या प्लॉटची पाहणी करीत असताना आपण शेतकऱ्याचं या ठिकाणी परिचय घ्यायचा आहे. आणि आज आपण आलेलो आहोत आज आपण आलेलो आहोत
वडीकाळा येथे.
वडीकाळी वडीकाळी ना वडीकाळी या गावामध्ये, तालुका अंबड, जिल्हा जालना.
हां जा.
तर आज आपण शेतकऱ्याकडून माहिती घेऊया की बाबा खरंच धरती कंपनीचं जी आर कापूस मोठ्या बोंडाचा आहे का, रोगाला कमी बळी पडतो का?
हां हां
तर आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. नमस्कार, आपला परिचय सांगा.
नमस्कार सर. माझापासून माझं नाव आकाश भाऊसाहेब काळे, राहणार वडीकाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना.
बरं,
मी जी एन कंपनीचा दोन जी एन कंपनी धरती कंपनीचा दोन थैले लावलेले आहे.
धरती कंपनीचा. बरं,
बाकीच्या थैल्यापेक्षा याचा रिझल्ट पन्नास साठ सध्या दोडी येईल आणि ही फवारणीसाठी किंवा रोगराईसाठी पण फारशी हिला रोगराई नाही आहे आणि सध्या लाल्या पण नाही आहे. बाकीच्या थैलीला थोडा लाल्या वगैरे मला असं आढळून आलं आहे.
तर या ठिकाणी
आणि इथं बोंड पण थोडं मोठालं आहे,
किती पाकळीचं बोंड आहे? पाच पाकळीचं.
पाच पाकळीचं बोंड आहे. आणि दोड्या पण सध्या दोड्या येईल पन्नास साठ सत्तर आणि दोडी पण मोठाली आहे बाकीच्या व्हरायटीपेक्षा.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता
आमचा जी एन कंपनीचा धरती जी एन धरती कंपनीचा हा वाण शेतकऱ्याने कमीत कमी दोन थैल्या लावायला पाहिजे.
धरती कंपनीचा? तुम्हाला आवडलेलं आहे कारण तुम्ही पहिल्या वर्षी लावलेले.
आवडलेले पहिल्या वर्षी लावलेले, आम्ही ह्याच वर्षी आणले तर आम्हाला हे शेतकरी मॉलवाल्यांनी दिलेले आहे.
तर आता तुमचं म्हणणं काय आहे की बाबा शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता आपण?
कारण हिला पाऊस कमी असताना पण पन्नास पन्नास साठ साठ दोड्या येईल आणि पाऊस या दुसऱ्या सरकीला आमच्या पंचवीस पंचवीस तीस तीस दोड्या दुसऱ्या थैलीला आहे सध्या लाईव्ह कंडिशनमध्ये.
हम्म. हम्म.
हिला पाणी पण थोडं माझ्या अंदाजाने कमी लागलं आहे आजच्या परिस्थितीमध्ये.
हम्म.
ही पाण्याचं सांगू शकत नाही कारण आम्ही पहिल्या वर्षीच केलेलं आहे.
बरोबर.
आणि रोगराईला पण मी हिला सध्या आतापर्यंत पाच फवारणी केल्यात.
हम्म.
कमी जास्त माझा एक आठ हजार रुपये खर्च झाला आहे.
आठ हजार.
दोन एकरमध्ये आठ हजार रुपये खर्च झालेला आहे फवारणीचा नुसता.
बरं, तर
हां, आणि हिला खताचा पण एकच डोस टाकलेला आहे मी, असं काही दोन चार डोसं बी नाही टाकलेली, एकच डोस टाकलेला आहे.
तरी पण परी तरी तुम्ही तुम्ही बघा, असा प्लॉट पाहिलं तर एकदम सगळ्यात क्वालिटीचा प्लॉट दिसतो हा.
हो
या ठिकाणी तुम्ही बघू शकता बोंड जे आहे, एक बो बोंड जे आहे तर खालून तर शेंड्यापर्यंत पाच पाकळीचा आहे.
हो
हे तुम्ही बघू शकता. बघा इथं पण पाच पाकळीचं, एक दोन तीन चार पाच, बरोबर आहे का?
बरोबर. बोल ना माऊली.